बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर आणि राज्यसभेवर माझी बिनविरोध निवड झाल्यानंतर काल मी प्रथमच नांदेड शहरामध्ये माझं आगमन झालं असताना आपण हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी माझ्या स्वागतासाठी उपस्थित राहिल्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. माझ्यासाठी हा अतिशय दुर्मिळ प्रसंग होता. लोकांची साथ, लोकांचं प्रेम आणि आपला उत्साह पाहून माझं मन भरून आलं होतं. आपल्या स्वागताने मी भारावून गेलेलो आहे. आपल्या सर्वांचे जेवढे आभार मानावे तेवढं कमी आहे. काल विमानतळावर संपूर्ण नांदेड जिल्ह्यातून सर्व जाती जमातीचे हजारो नागरिक उपस्थित होते. त्या डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांना मानणारी मागच्या पिढीतील वडीलधारी मंडळी होती. भाजपचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते होते. माझ्यावर प्रेम करणारे माझे जुने सहकारी होते. रस्त्यात ठिकठिकाणी शेकडो कार्यकर्ते मला शुभेच्छा देण्यासाठी दोन दोन तास वाट बघत होते. कालपासून असंख्य लोकांनी घरी येऊन आपल्या सदिच्छा व्यक्त केलेल्या आहेत. आपण दिलेले आशीर्वाद आणि दिलेलं पाठबळ मला ऊर्जा देणारं आहे. मित्रांनो, लोकांचं प्रेम आणि पाठिंबा हीच राजकारणातली सर्वात मोठी ताकद व सर्वात मोठी संपत्ती असते. मी स्वतःला नशीबवान मानतो की चांगल्या काळात आणि अगदी अडचणीच्या काळातही आपल्या सर्वांचं समर्थन मला मिळत राहिलेलं आहे. आज जे काही करण्याची संधी मला मिळाली आणि मिळत आहे ते केवळ आईवडिलांचे संस्कार आणि जनतेच्या आशीर्वादामुळेच आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, मी आयुष्यभर मतांचं नव्हे तर विकासाचं राजकारण केलेलं आहे. आपल्या जिल्ह्याचा, मराठवाड्याचा विकास व्हावा यासाठी नेहमी प्रामाणिकपणे माझा प्रयत्न राहिलेला आहे. भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याच्या माझ्या निर्णयामागे सुद्धा हेच प्रमुख कारण आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशात विकासाचे एक नवीन पर्व सुरू केले आहे. विकसित भारताचे लक्ष्य निश्चित करून त्यावर योजनापूर्वक काम सुरू आहे. भारत विकसित व्हावा, महाराष्ट्र विकसित व्हावा आणि माझा नांदेड जिल्हासुद्धा विकसित व्हावा या प्रामाणिक हेतूने मी माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखालील विकासाच्या मुख्य प्रवाहात सामील होण्याच्या दृष्टीने हा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास हा नारा हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपल्या सर्वांना एक ऊर्जा देणारा आहे. आपण मागील अडतीस वर्ष माझ्या कामाची पद्धत पाहत आलेला आहात. मी सुद्धा आजवर नेहमीच याच धोरणानुसार काम केलेलं आहे. पुढील काळात सुद्धा माननीय मोदीजींच्या नारा हेच ब्रीदवाक्य मानून मी काम करत निश्चित राहील. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.